नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय कोल्हापूर गांधीनगरला आपल्या AJ होलसेलरला भेट देण्यासाठी. तिथे गेल्यानंतर सर्व मित्र परिवाराला भेट दिली व सर्वांचं काय चाललंय, सर्वांना त्यांच्या हालचाल विचारले. ते करत असताना भरपूर असा मित्र परिवार जमला व काही जणांसोबत फोटो पण काढले. त्यानंतर म्हटलं, चला आता आपण आपल्या कामाकडे वळूयात. कामाकडे वळल्यानंतर दुकानाचं इंटेरियर बघितलं, यांनी वेगळे चेंजेस काय केले ते पाहिलं व तसेच आकाशला विचारलं कस्टमरची रिक्वायरमेंट काय. तसेच सौरभ म्हणजे हुपरी शाखेचा मालक आणि गाडी घेतलेली, तर गाडी घेतलेली तो म्हणला, दादा चला आपण गाडीचे एक राऊंड मारून येऊ. तर आम्ही निघालो लॉंग ड्राईव्हसाठी. गाडीतून निघल्या निघल्या आमच्या भरपूर अशा गप्पा वगैरे झाल्या. तर आमचं ठरलं की इथं जवळच 11 मारुतीमधील एक मारुती आहे, तर मानपाडळीला आम्ही मारुतीचं दर्शन घेण्यासाठी गेलो. तिथलं वातावरण एकदम शांत होतं, मन एकदम प्रसन्न झालं. मूर्ती पाहिल्यानंतर एकदम मन प्रसन्न होऊन दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या वाटेसाठी. नंतर हुपरी गावात आम्ही थांबलो. त्यानंतर यांची कला बघून माझं मन अजूनच प्रसन्न झालं. ते पाहून प्रतीक पण आपला तेच करायला गेला, पण प्रतीकला काय पळताच आलं नाही. त्यामुळे प्रतीक असा प्रतीक पडता पडता वाचला. हे यांची सर्कस बघितल्यानंतर म्हटलं चला आता दिवस संपलाय, तर आम्ही झोपण्यासाठी आमच्या रूमवर गेलो.